गुड मॉर्निंग मित्रांनो. तर हा व्हिडिओ आज संध्याकाळी आपण अपलोड करणार आहे. AS मोटरचा व्हिडिओ आहे, हॅवी कमर्शियल आणि स्मॉल कमर्शियल गाड्याचा व्हिडिओ आहे. तर रेडी वगैरे झालेला आहे, रेंटरिंगला टाकला आहे, एक्सपोर्ट झाला की अपलोड करू आज संध्याकाळी. तुम्ही हा पाहू शकता. तर मित्रांनो, आपण वाळूज MIDCत चाललेलो आहे. तर मी माझ्या मित्राला सोडायला सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क इथं आलेलो आहे. आपली गाडी इथं उभी आहे. आता इथून आपण वाळूज जाणार आहे व्हिडिओ शूटसाठी. एस मोटर्सकडे चाललो होतो, बट आम्ही बोलता बोलता जे आहे 2-3 किलोमीटर पुढं निघून गेलो, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला. आता रिटर्न जावं लागणार आहे. तर आपण वाळूज रोडला आहे बघा. मग राकेश, कशासाठी थांबलो आपण?
नमस्कार, बोला. आपण थांबलेलो आहे थोडंसं ऊन जास्त असल्यामुळे.
तर मित्रांनो, ऊन खूप होता, 12:30 वाजले, सूर्य जो आहे तो डोक्यावरती आलेला आहे. तर चला म्हटलं रस वगैरे घेऊ.
या रस प्यायला.
थंड नाही जास्त,
यामध्ये थंड यासाठी नाही आहे, कारण की यांनी नॅचरल पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी थंड
नॅचरल पद्धत म्हणजे बर्फ ना टाकता दिला का?
बर्फ न टाकता दिला यांनी, साधा रस दिला, म्हणजे प्युअर त्याच्यामध्ये ऊसाचाच रस मिळेल.
बर्फ वगैरे नाही.
नाही.
ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, रस वगैरे पिऊन झाल्यानंतर आपण शोरूमला व्हिजिट करू, बघू तिथं कुठला गाड्याचा स्टॉक आहे, हॅवी कमर्शियल आणि स्मॉल कमर्शियलचा. पुढे गेल्यावर नंतर तुम्हाला माहिती देतो.
दुकानावरती. Let's go, come on, follow me.
तर मित्रांनो, रस वगैरे पिऊन झाला आपला, आपण चाललोय बगैर पैसे द्यायचे. आलेलो आहे AS Motors येथे. यांचा हा स्टॉक आहे AS मोटर्सचा. 3015 आहे, 3015, त्यानंतर 1512, 1512 इकोमेंट आणि स्मॉल कमर्शियल व्हेकल पिकअप वगैरे अमुक टमुक गाड्या ज्या पाहिजे त्या स्मॉल कमर्शियलमध्ये मिळतील. तर हा छोटासा मिनी ब्लॉग होता मित्रांनो AS घरापासनं तर AS मोटरपर्यंत येण्याचा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.